नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spices. आज आमच्याकडे पित्र आहेत, सासू सासरे जेवायला येणार आहेत. आज आमचे श्राद्ध आहे त्यांचं. तर मी सकाळी खूप लवकर उठून आज स्वयंपाक रेडी केलेला आहे. तर माझा जवळजवळ स्वयंपाक आता झालेलाच आहे. हा जवळ खूपच स्वयंपाक करावा लागतो हा. वडे केले, भजे वगैरे. आता वडे आणि भजे बाकी होते, बाकी खीर, वरण, सार, बाकीच्या ज्या मिक्स व्हेज असतात, भाज्या असतात त्या मिक्स भाज्या, पाटोड, काळ्या मसाल्याची आमटी, तळण सगळं झालेलं आहे माझं. केळाची कोशिंबीर, हे सगळे पदार्थ झालेले आहेत. आता देवाचं ताट रेडी करायला घेतलेलं आहे आणि त्याच्या आधी मी देवाचं ताट रेडी झाल्याच्या आधीच मी हे याचं हे देवाचं ताट रेडी झालेलं आहे आपलं. हे गाईचं ताट काढून ठेवलेलं आहे आणि इकडे हे आपलं पितरांचं ताट जे आपण धाब्यावर किंवा गच्चीवर ठेवतो ते तो नैवेद्य काढून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मग आपण जे आगारी टाकतो ते आगारीचं ताट पण मी काढलेलं आहे, जे आपण हवनमध्ये टाकतो त्याला काय म्हणतात, आपण काय म्हणतो, हे असा घास टाकतो ना आपण यज्ञकुंडामध्ये, त्याला आगारी म्हणतात आमच्याकडे. तर ती आगारी आता माझे मिस्टर टाकतील. अशा पद्धतीने मी माझ्या आईवडिलांना, भाऊ भाऊजाई यांना बोलवलेलं आहे, कारण पित्तर वडिलांना बसवते मी दरवर्षी. तर तर सगळ्यांना खूप भुका लागलेल्या आहेत, जे ते जेवायला मागते, पण पित्तर आणि सवाष्ण जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत बाकीच्यांना जे जेवायला द्यावं नाही लागत. म्हणून सुचिताला म्हणजे माझ्या भाऊजाईला मी सवाष्ण बसवलं, तिला वाढलं, वडिलांना वाढलं आणि मग बाकीच्यांना वाढायला घेतलं. सगळ्यांना खूप भुका लागलेल्या होत्या, सगळे घाई करताय जेवायला जेवायला जेवायला. अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम आमचा पार पडला. बघा तर मग तुम्ही पुढचा व्हिडिओ पुढे चालू आहे आता अजून. आता मी स सुचिताची पूजा केली. आता मोंटूचे पप्पा माझ्या नानांची पूजा करून घेतील. आणि सगळेजण जेवायला बसतील.
पावणे नऊ वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक रेडी झालेला होता. आज खूप लवकर उठले होते मी. सगळ्यांना ताटं वाढून दिले. आम्ही सगळे बरोबरच जेवायला बसणार होतो, पण आधी सर्वांचे ताटं वाढून द्यायचे होते मला.
अगोदर हे लावा, मग वरून तांदूळ लावा. असे वा, असे फिरा जरा.
पोरांना चांगला वाढा बरं.
असं. हे सगळं येतंय का रे असं मस्त ताट सगळ्यांना?
लावा पात्राला बी
इकडे थोडं थोडं पिल्लांना सरकून घ्या तुम्ही. बापू मामाला बसू द्या तिथं सुचिता मामी जवळ.
लावा पात्राला.
कुठं ठेवलेले पोरींनो?
पहिले किती भारी होतं ना ते.
काय?
अशा पद्धतीने आज माझ्या पित्रांची पूजा झाली, श्राद्ध झालं. सगळे पाहुणे ज्या ज्याच्या घरी गेले जेवणं करून. तर मला पण खूप झोप येते, मी खूप लवकर उठलेली होते. पावणे नऊ वाजता माझा सगळा स्वयंपाक रेडी होता, पूर्ण स्वयंपाक रेडी होता. फक्त पाहुणे यायला थोडासा उशीर झाला होता. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.